तर मंगेशकर रुग्णालयाकडून सत्तावीस कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स वसूल करा. सहा वर्षांपासून या रुग्णालयानं प्रॉपर्टी टॅक्स हा भरलेला नाहीये. प्रॉपर्टी टॅक्सची थकबाकी ही या रुग्णालयाकडनं वसूल करण्यात यावी अशी मागणी युवक काँग्रेसनं केलेली आहे. युवक काँग्रेसचं रुग्णालयाच्या विरोधात आंदोलन सुरू आहे आणि मंगेशकर रुग्णालयाकडून सत्तावीस कोटींची मिळकत जी आहे तो मिळकत कर वसूल करा अशी मागणी युवक काँग्रेसनं केलेली आहे. महापालिकेला गेल्या सहा वर्षांपासून रुग्णालयानं हा टॅक्स दिलेला नाही आणि त्यामुळे लवकरात लवकर सत्तावीस कोटींचा टॅक्स हा रुग्णालयाकडनं वसूल करा अशी मागणी आता करण्यात येते आहे.
अ, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? महापालिकेसमोर तुम्ही थांबलाय, अ, नेमकी किती थकबाकी आहे आणि सगळ्यांना ही सवलत मिळते का?
नाही, आता हे पुरावाच आहे. सत्तावीस कोटी अडतीस लाख बासष्ट हजार रुपये इतका प्रॉपर्टी टॅक्स दीनानाथ रुग्णालय हॉस्पिटलचा पुणे महानगरपालिकेने गेल्या तब्बल सहा वर्षापासून वसूल केला नाही. बघा, सामान्य पुणेकरांना दहा पंधरा हजार रुपयेचं नोटीस आलं तर पुणे महानगरपालिकेचे अधिकारी लगेच दम देतात, जर टॅक्स जर एक दोन दिवसात नाही भरला तर तुमच्या घराला टाळं लावेन. मग सहा वर्षात तुम्ही दीनानाथ रुग्णालयाला टाळं का लावलं नाही किंवा का ते टॅक्स वसूल करू शकले नाहीत? ह्याचा अर्थ दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाचं आणि पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तासहित सगळ्या प्रशासनाचं लागेबांध आहे.
कोण मग कोण एवढं मेहरबान आहे, कोण अधिकारी आहेत किंवा का मग त्यांना वाचवलं जातं?
नाही, मेहरबान तर हे पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तापासून सगळीच मेहरबान आहेत. त्यांना का मेहरबान आहेत ते आता सर्वसामान्य एक छोटा मुलगा आला तरी सांगेल की सहा वर्षे प्रॉपर्टी टॅक्स दीनानाथ रुग्णालय देत नाही आणि ते का गप्प आहेत, ह्याचा अर्थ त्यांचं लागेबांध आहे. दुसरी गोष्ट, दीनानाथ रुग्णालयामध्ये मागच्या चार दिवसामध्ये आपली गर्भवती एक बहीण दहा लाख रुपयेमध्ये दीनानाथ रुग्णालयामध्ये पैसे भराय नसल्यामुळे तिचा जीव गेला. त्यांनी सांगितलं की दहा लाख रुपये भरा, नाहीतर पैसे नसतील तर ससूनला न्या. त्या तीन तासाच्या कालावधीमध्ये वेळ गेला आणि त्या महिलेला मृत्यूला सामोरे जावं लागलं. एवढी गांभीर्याने हा प्रकरण घ्यायला पाहिजे सरकारने. परंतु तुम्ही बघा, आता समिती नेमली, त्यांनी सगळे काय काय केलंय, परंतु एकाही संचालकावर कुठलाही गुन्हा दाखल होणार नाही किंवा कुठलीही कारवाई होणार नाही, मी आज सांगतो तुम्हाला.
दंडात्मक कारवाई केली पाहिजे मग अ, महापालिकेने त्यांच्यावर.
सर्वसामान्य पुणेकरांनी ज्यावेळेस महापालिकेचा एखादा टॅक्स भरला नाही तर त्याच्या घरासमोर जाऊन बँड वाजवणं, दंडात्मक कारवाई करणं, शास्ती करणं, जप्ती करणं अशा पद्धतीची कारवाई होते, हे आपल्याला सर्वश्रुत आहे. परंतु जर एवढ्या वर्षापासून जर सहा वर्षापासून जर टॅक्स भरला जात नाही आहे तर त्यांच्यावरती शंभर टक्के दंडात्मक कारवाई व्हायलाच पाहिजे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणानंतर हे प्रकरण आता चांगलंच तापलेलं आहे. अनेक संस्था, संघटना आणि राजकीय पक्ष सुद्धा आक्रमक झाले आहेत. पाहूया.
पण या प्रकरणाविषयी एक संशय सुद्धा व्यक्त केला जातो, ते म्हणजे पुणेकर अचानक मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात इतके आक्रमक कसे झाले? तर आंदोलक हे सामान्य पुणेकर आहेत की कोणत्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, हा सवाल विचारला जातोय. घटनेच्या आडून मंगेशकर कुटुंबावर राग तर निघत नाहीये की ना, ना असा संशय सुद्धा आहे.